तर मंडळी, आज निघालतो बघा संध्याकाळी, म्हणजे की आपल्या कवट्याला हो. मग काय भाऊ आलता, जरा जाऊया फटाकडे आणूया म्हटला. चला म्हटलं. रस्त्यात बघितलं काय कसं बिना चाकाची गाड्या आणि कसं हो का, नुसता गाड्यावरनं घेऊन याल तिथं फटाकड्या. असं गाड्यावर बघितलं का नाही, नुसता निळ्या पिशव्या दिसणार बघा. आणि आत नंतर सांगूच नका, एवढं असं भरभरून भरभरून मटेरियल चाललेलं. मग काय आपण आलो की श्री समर्थ स्टॉलवरती. मग काय डायरेक्ट दादांना बघितलो, पण दादांचं जरा कामात बिझी होती तो. मग काय म्हणलं फटाकड्या बघून घेऊया हो का, कसा आहे हा, डायरेक्ट आउट बिऊट घेतल्या तो विषय आहे काय. मग काय एवढं फायनल केलं बघा. फायनल केल्यावर म्हणलं दादा आणि काय तर देता काय. मग काय दोन दिलेत की फटाकड्या. मग काय बिलिंग केलं, बिल दिलं, भर म्हणलं भराभर भराभर चराडर चराडर. मग काय यो घाटला की येऊन नुसता दूर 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 भूर भूर घाटलाच घातला घाटलाच घातला. घालून झाल्यावर घेतलं बघा. दादांना हाय म्हटलं, चला येतो म्हटलं. मग काय बसलो गाडीवर आणि निघालो. आणि ट्रॅफिक बघा कसं आहे. चला भेटूयात आपण.